रावेर येथील वन परिक्षेत्र अधिकारी सव्वीस जानेवारी रोजी रात्री साडेनऊच्या सुमारास रावेर ते सावदा रस्त्यावर गस्त करीत असताना यावेळी मिळालेल्या माहितीनुसार मौजे सावदाजवळ टाटा कंपनीचे एम एच झिरो चार एफ जे बत्तीस अठ्ठेचाळीस क्रमांकाच्या मालवाहू गाडीतून तपासणी केली असता त्यातून सागवानाचे लाकूड अवैधरित्या होत असल्याचे उघड झाले. या वाहनामध्ये चार पलंग, एक सोफा सेट असा मिळून आ मिळून आला असून वाहन चालक गणेश भीमराव खैरनार, वय सव्वीस, राहणार जळगाव याला विचारणा केली असता कुठलाही परवाना नसल्याने सांगितले. यामुळे बेकायदेशीर वाहतूक होणाऱ्या सागवान साहित्याचे मोजमाप करण्यात आले व यातून मुद्देमाला बाजारभावानुसार किंमत चौसष्ट हजार पाचशे रुपये व मालवाहू गाडीची किंमत एक लाख सव्वीस हजार रुपये, एकूण दोन लाख रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेण्या घेण्यात आला असून वाहन पुढील चौकशीसाठी आगार डेपो रावेर येथे जमा करण्यात आलं आहे. सदर घटनेचा पुढील तपास वनपाल रवींद्र सोनवणे हे करीत आहे.